छोटे आदत वासरांपासून तर तुम्हाला यांच्याकडे मोठे करदात, सहा दात, दोन दात सगळंच तुम्हाला बघायला भेटेल.
पळणारे बैल भेटतील सगळे पळणारे, हाकून द्यायच्या बोलीत देऊ इकडे फेरा काढून देऊ कोणाला पण.
सगळेच बैल. हा कोण बरोबर. बरं, मला बरेच जण तुम्ही कॉल करता की आम्हाला पडणारे बैल पाय असं, मला सुट्ट येतो पडणारे बैल पाय असं. पण मित्रांनो माझ्याकडे पाय तसे कॉन्टॅक्ट नसतात, पण बबलू भाऊ आहे, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सगळ्या प्रकारचे बैल अवेलेबल होऊन जातील. बबलू भाऊ आता याच्यावर हां
हे वासरू आदात आहे, हे घोड्यात आतून पळतो उजव्या खांदे.
आदत आहे.
हा आदात आहे, घोड्यात पळतो उजव्या खांदे.
बरं
कोणी म्हणलं झोपून तर आपण फेरा बी मारून देऊ, काय अडचण नाही.
चालते.
हा हे दोनच जाते.
ये हे दोन दाते
हा हे जरा नवीन माणसाला धावितो हा मारतोय, मग ते शरीर पळणारा बैल तसंच करतो ना.
लयच लयच गरम दिसू राहिलं. पडणारा बैल गरम असतो आणि म्हैसूर म्हटला तो विषय नाही अजून.
हा हा आणि शरीर वगैरे बांधा सगळ्या गोष्टी क्लिअर आहे, एक नंबर डायरेक्ट सगळे क्वालिटी.
एक नंबर. कसा पडतो हा
यो दोन्ही खांदी पळतो, डावा उजवा, बैला बैला आतून बाहेरून, काय अडचण नाही.
बैला बैला?
हो तुम्ही बिनजोडला हाका कुठं हाका कुठे हाका, काय अडचण नाही.
हे
ते जरा रगच बोंब मारतो ना.
रगत बम मारते गरम एकदा.
हा यो बैल करता ते, यो आतून पळतो घोड्या बैलात, बैला बैलात बी आतून पळतो.
गोळ्या बैलात का?
आपल्या इथे डिपॉझिटला बी बैल पळायला ह्यो.
बर बरं.
हा हा बैल करता ते, हा पण करता ते.
हां हा पण कर.
हा बैल डावी उजवी आतून बाहेरून डावा कोणत्याही बैला तर कसं हाकून देऊ आपण, काही अडचण नाही.
बरं.
किती भारी बैल असला तरी दोन्ही म्हणलं झुपून द्या तरी झुपून देऊ, काही विषय नाही.
जपून दिशा.
यो दोनच दाते, यो आतून बाहेरून डावी उजवी चारी खांदी फिट आहे.
हे दोन दाते. अच्छा का?
याची बी हा याची बी बोली पक्की राहील.
बरं.
हा दोनच दात वासरू आहे. हे पण दोन दात वासरू आहे, ते बी आतून बाहेरून डावा उजवा दोन्ही खांदी फिट आहे एकदम, काही अडचण नाही.
बरं.
आणि हा चार दात वासरू आहे.
अच्छा.
हे वासरू आपल्या इथं भोला म्हणून बैल आहे का, बिनजोडला पळतो बघा, बोला बैलात बी पळायला आहे, शिरसमाईकडं शिरसमाईचा अण्णा अण्णा पाटील आहे बा, त्यांच्याकडे तो सोन्या आहे, त्या बैलात बी पळाला, म्हणजे सगळ्या टॉपच्या बैलामध्ये वासरू पळालेलं आहे.
हा अण्णा. हां अच्छा.
हा आणि चारच दात वासरू आहे.
चार दाते.
हा आणि आज म्हणजे बिनजोडला कोणाची बी गाडी खेळतो आम्ही, काही अडचण नाही त्याला.
बरं.
हा हे दोन दात वासरू आहे.
इकडे हे दोन दाते, याच्याबद्दल काय सांगशाल?
हा हे घोड्यात पळतो.
बरं.
हा याची बी काही अडचण
मित्रांनो बबलू भाऊचा जो राडा आहे तो खूप मोठा राडा आहे, म्हणून यांच्याकडे थोडं पायाचं लक्ष नसतं. म्हणजे समजा कोणीतरी एका हां नाही तरी जो एक ज्याच्याकडे एक बैल असेल तो स्पेशल घेऊन चालू आहे, तो चांगला सांभाळ करतो त्याचा, हा ना,
नाही, लक्ष असतं पण मग आज गाडी उतरली त्यामुळे ते. हा हा चांगला सांभाळतो आणि त्याच्याकडे खानपान म्हणजे फरक पडतो.
फरक पडतो ना.
खानपान बदलले, जागा बदलली तर बैलाचे पळणे बदलते, सगळ्या गोष्टी आणि ते.
हां त्याच्याकडे तो एकटा स्पेशल राहील ना.
हा पूर्ण धावण आपलं.
तुमच्याकडे कसं पूर्ण दावण आहे, त्याच्यानंतर तुमचा व्यवसाय वेगळा आहे, त्याच्यामुळे तुमचं आणि त्याच्यात फरक पडतो.
हा आणि या रुटीनला येता मग नंतर आपण कधी हाकलत राहिले, पायवाट दिली, हाडचक्कर दिली ना, ते रुटीनला येऊन ह्यो बैल एक नंबर पोहतो काय.
हां एक नंबर पडतो. बरोबर.
आणि सगळ्या सगळ्या टाईपचे बैल दोन दात पासून चार दात पासून आठ दात पासून सगळ्या सगळ्या करदात पासून सगळ्या गोष्टी.
हां बरं. किमतीविषयी कसं काय असणार आहे फोनवर?
किमती समोर आलं तर जुपाच्या बोली राहिली तर जुपासारखी राहील, आणि आपलं माटी म्हणून राहिलं तर माटीसारखी राहील.
माटीसारखीच.
हा
बरं ठीक आहे. जो पण सांगितलं तशी किंमत राहील आणि माटी म्हणून दिलं चालतंय.
2-5 हजार रुपये वाढवा राहतील. आणि असं म्हणलं तर हा असं विषय.
ठीक आहे मित्रांनो, बबलू भाऊ यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला आदत लागत असेल डायरेक्ट गाडीचं वासरू तामिळनाडू आणि आपल्या याची कर्नाटकची खरेदी ती देखील तुम्हाला बबलू भाऊ यांच्याकडे बघायला भेटेल. आणि जर
सगळ्या वासरांच्या कोणी व्हिडिओ म्हणले ना, सगळ्या वासरांच्या व्हिडिओ भेटतील, काहीच अडचण नाही.
बरं
सगळे वासरं पळते आपले, डावी उजवी दोघी खांदी, सगळ्यांच्या व्हिडिओ म्हणजे बायोडाटा पुरा भेटेल त्यांचा पळणार.
चालतंय, ठीक आहे.
हा कसे पळता काय पळता.
कोणाकडे होता अगोदर, कुठल्या बैलामध्ये पळालेलं आहे सगळा मित्रांनो म्हणजे त्यांचा बायोडाटा तुम्हाला भेटेल.
हा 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 सगळं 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 हो. हा
चालतंय, ठीक आहे.
तेच तर देण्यापुरतं गोड नाही बोलायचं, जे चांगलं राहिलं ते चांगलंच सांगायचं, असं आपल्या डोक्यात असतं.
बरं बरं, नाही झोपून द्यायचं म्हटलं तर विषयच नाही ना.
हा, चुकून देऊ ना, काही अडचण नाही, काय हाय गॅरंटीची तर गॅरंटी सारखीच आहे.
हो, चालतं, ठीक. बरं.